नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, या जगातल्या सगळ्या गोष्टी आईवर आईपासून सुरू होते आणि आईवरच संपतात. त्यामुळंच महापुरुषांनी किंवा संतांनी आपल्याला जी एक भूमिका दिली, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. आई हा विषय मानवी जीवनातला, संवेदनेतला आणि संस्कारातला अविभाज्य भाग आहे. आई ही माणसाला घडवते, जगायला शिकवते, परिस्थितीशी लढायला शिकवते आणि सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्या मुलाचं ते भवितव्य जे बहरलेलं पाहिल्यानंतर तिच्या मनाला जी सुख प्राप्त होतं ना, तिलाच बहुधा स्वर्ग म्हणलं जातं. परंतु काही नराधम असे आहेत की त्या नराधमांनी या आई आपल्या व्यसनापायी या आईलाच दगडाने ठेसून मारलं आणि स्वतःची व्यसनाची जी आत्मलि मीमांसा आहे, जी ल ल ल ललितता आहे, ती भागवण्यासाठी आपल्या आईचाच दगडाने खून केला. मित्रांनो, ही घटना अंबाजोगाई तालुक्यातील येल्डा या ठिकाणी घडली. सोजरबाई सोन्नर नाही, चोत्राबाई सोन्नर असं त्या महिलेचं वय वर्ष बहात्तर वर्ष असलेल्या महिलेचं नाव. अमृत तिचा मुलगा. या मुलाने आपल्या आईच्या ज्या पद्धतीनं आईकडं ज्या पद्धतीनं साचवलेले पैसे आहेत त्या पैशावर डल्ला मारायला सुरुवात केला होता स्वतःच्या व्यसनासाठी. आणि जेव्हा आई आपल्या व्यसनासाठी पैसे देत नाही ही भूमिका लक्षात आली, तेव्हा त्या आईला दगडाने ठेचून मारण्याचा प्रकार येल्डा या ठिकाणी ठ घडला. तर तसाच एक प्रकार परळीमध्ये कावळ्याच्या वाडीमध्ये परिमलाबाई कावळे या संदर्भात घडला. पण त्यांचे मारेकरी हे त्यांचे पुतणे आणि धीर आहेत. या दोन घटना एक मे आणि दोन मे या रोजी घडल्या आणि खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्याला, सामाजिक संस्काराला आणि सामाजिक नीतिमूल्याला ज्या पद्धतीचा तडा बसला ना, खऱ्या अर्थानं याचं आत्मविवेचन प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आणि सामाजिक दायित्वावर जी भूमिका मांडायची आहे आणि सामाजिक विषयात ज्या महत्त्व आपण आईचं मांडतो, चु चुलतीचं मांडतो, त्यांनाच आज आपण आपल्या स्व स्वार्थासाठी जर दगडाने ठेचून किंवा कुऱ्हाडीने त्यांच्यावर घाला करून त्यांची जीवन संपवण्याचा जर प्रयत्न करत असेल ना, खऱ्याच अर्थानं हा माणुसकीला लागलेला खरा काळिंबा आहे. मित्रांनो, राजकीय पटलावर अनेक घटना घडतात. राजकीय पटलाच्या संदर्भातून अनेक शिदोऱ्या मिळतात आणि शिदोऱ्या मिळाल्या की या शिदोऱ्यांचं कशा पद्धतीनं आपल्या भवितव्यासाठी वापर करायचा हे खूप जणांना माहिती आहे.
पण अशा पद्धतीच्या अमानवीय समाजाला काळिंबा फासणाऱ्या घटना मात्र आमच्यापासून लांब राहतात. त्याला कायद्याच्या पटलावर, काळाच्या पट पटलावर त्याला दडवल्या जातात. खऱ्या अर्थानं आज ज्या पद्धतीची भूमिका आम्ही सामाजिक भूमिकेत मांडतो, सामाजिक संस्कार म्हणजे तरी काय? खऱ्या अर्थानं त्या परिमलाबाई कावळे यांचा जो संदर्भ आहे ना, मुलगा आपली स्वतःची पो पोटाची खळगी होण्यासाठी बनसारवाळ्यामध्ये एका आदर्श शिक्षण संस्थेमध्ये नोकरी करतो. कावळ्याच्या वाडीपासून बनसारवाळा हे अंतर खूप लांब असल्यामुळं आपलं मुलं बाळांना घेऊन तिथं राहतो. आई चांगल्या पद्धतीनं आपल्या सुखरूप आपल्या चुलत्याच्या आणि चंद्र चुलता धुराजी आणि चंद्रकांत त्याचा चुलत भाऊ यांच्या जीवावर हे त्यांना सुखरूप पद्धतीने सांभाळतील, आईला लागणारच काय त्या पद्धतीचा पतपुरवठा केला जातो. परंतु धुराजी आणि चंद्रकांत त्याच परिमलाबाईच्या त्या पैशावर टपून आपली स्वतःची व्यसनं जर भागवत होते तर ह्याला काय म्हणायचं? आणि जेव्हा परिमलाबाईला हे लक्षात आलं की आपल्या पैशाचा चंगळ यांनी आपल्या व्यसनासाठी केला आहे आणि आपल्याला उपाशी मरण्याची वेळ येते, तेव्हा त्यांनी पैसे देणं बंद केलं. तेव्हा या दोघांनी, या धूर्तांनी तिच्यावर कुऱ्हाडीनं कोयत्याने वार केले आणि तिची जीवनयात्रा संपवली. स्वतःची सख्खी चुलती, सख्खी आई, ज्या जन्म दिलेल्या आईनं आपल्याला जन्म देऊन या संस्कारात वाढवलं, या समाजात वावरणं शिकवलं, त्यांच्यावरच अशा पद्धतीचे प्राणघातक हल्ले आणि प्राण ज्योत मावळण्यापर्यंत त्यांच्यावर केलेले अमानुष अत्याचार खऱ्या अर्थानं नैतिकतेत बसणारे आहेत का, हाच प्रश्न सगळ्या सम समाजासमोर मांडतोय. इथंच समाजाच्या संस्कारांना आणि सामाजिक भूमिकेंना पूर्णपणे घालगोट लावणं आणि सामाजिक संस्कार संपण्याची ग्वाही देण्यासारखी उदाहरणं आज मला सापडलेली आहेत. हे उदाहरणं सापडणं म्हणजे खूप मोठं विषय नाही आहे. आज आम्ही धावत्या युगा युगामध्ये भौतिक सुखाच्या विळख्यामध्ये कशा पद्धतीचं आपली आत्मिक समाधान घालून बसलो आहेत, आत्मसंस्कार घालून बसलो आहेत आणि आम्ही फक्त भौतिक भौतिक सुखाच्या आसक्त होऊन आम्ही आमच्याच जवळच्या लोकांच्या स संदर्भात सुद्धा विचार करणं सोडून दिलं आहे. हीच ही भूमिका आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर एखादा राजकीय पटलावरच्या एखाद्या संदर्भातून हा विषय असला असता तर कदाचित आज टी व्ही टी व्ही चॅनल्सवर किंवा मेन स्ट्रीम मीडियामध्ये किंवा अनेक लोकांनी याला भांडवल करून सामाजिक चेतनेवर, सामाजिक विषयांवर ह्याच्यावर खूप मोठा घाला घातला असता. दोन दिवसाची वाट बघितली, कुणाच्या तोंडातून तरी ब्रह निघतंय का? या विषयाच्या संवेदना सापडतात का?
त्या दत्ता आंबेकर आणि एका त्या कसबे नावाच्या दोन व्यक्तींनी आपल्या पोर्टलवर या बातम्या टाकल्या आणि सामाजिक विषयांना कुठंतरी एक वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. पण आमची संवेदना मेलेली आहे, आमची आत्मकेंद्रित वृत्ती वाढलेली आहे, त्यामुळे या घटनेंना कशा पद्धतीनं पाहायचं हे आज आम्ही विसरलो आहेत. सामाजिक पटलावर हे विषय येणं गरजेचं आहे, कारण की येणाऱ्या काळात आम्ही पुढच्या पिढीला देणार तरी काय? फक्त पैशाची लवलुपता आणि सामाजिक संस्कारामध्ये दुसरं आपल्या स्वतःच्या सुखासाठी दुसऱ्याची सुख वरवडण्याची जर संस्कार आम्ही देत असू ना, तर आमच्यासारखा महामूर्ख आणि आमच्यासारखा गलितगात्र माणूस कोणी नाही आहे, हे मात्र निश्चित. आणि या सगळ्या घ घटना मानवी संवेदनाला आणि ज्या पद्धतीने साहित्य संस्कार म्हणजे संत साहित्याने नटलेले या बहरलेल्या बीड जिल्ह्यात घडत असतील तर त्यापेक्षा जास्त काळिंब्याची गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये, सामाजिक विषयांमध्ये हे विषय सामाजिक उत्थानासाठी वापरले पाहिजे, सामाजिक चेतनेसाठी वापरले पाहिजेत, ज्या आईनं आपल्याला जन्म दिला आहे तिच्या संगोपनासाठी वापरले पाहिजेत. परंतु आज जशा पद्धतीनं वृद्धाश्रमाची संख्या वाढते किंवा ज्या पद्धतीनं आई आपले पालक आपल्यासाठी आता डोईजड होत चाललेले आहेत आणि त्यांच्या संदर्भातून जोपर्यंत त्यांच्याकडून मिळणारा मलिदा आणि जोपर्यंत मिळणारे खजिने जोपर्यंत आमच्या हाती लागत नाही तोपर्यंत ते आमच्या कामाचे, आणि ज्या दिवशी त्यांच्याकडलं सगळंच आम्ही हिरावून घेतलं त्या दिवशीपासून ते आमच्यासाठी डस्टबिन या पद्धतीनं जर वापरले जात असतील, खऱ्या अर्थानं इथंच संस्कार संपतात, इथंच मानवता संपते. आणि हे मानवता आणि हे संस्कार जपणं आणि पुढच्या पिढीला या संदर्भात संग संदर्भ संगोपन करून करायला देणं हे आमची नैतिक कर्तव्यता आहे. आणि हे नैतिक कर्तव्य तोपर्यंत आम्ही या या गोष्टीवर पडदे टाकत या घटना सोडून देऊ तोपर्यंत या अशा अमानवी घटना सामाजिक दायित्वाला आणि सामाजिक बांधिलकीला नेहमी अभिशाप ठरतील. याच गोष्टीवर विचार करा आणि तुम्हाला काय वाटतं यावर कमेंट निश्चित करा, कारण की आजपर्यंत मी कमेंट करायला तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. या घटनेवर कमेंट मला आवश्यक आहेत, कारण की सामाजिक भूमिका ही महत्त्वाची आहे, सामाजिक विचार महत्त्वाचा आहे आणि हे सामाजिक विचार आणि संस्कारच आमच्या भारताला बलदंड आणि ब बलशाली बनवतं, जगात शांतीचा संदेश देणारे बनवतं आणि हे संदेशच आम आमच्यासाठी प्रेरक ठरतील. त्यामुळं निश्चित कमेंट करा, कमेंटच्या माध्यमातून तुमच्या संवेदना जागवा. नमस्कार.